मांजा अडकून दुखापत होऊ नये यासाठी मोटरसायकलला तारा, येवल्याचे प्रवीण परदेशी यांचा अल्प दरात उपक्रम. येवला शहर हे पतंग उत्सवासाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. त्या पार्श्वभूमीवर पतंग उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्या निमित्ताने खबरदारी म्हणून येवला शहरातील नागरिकांनी आपापल्या मोटरसायकलला तारा लावले आहेत, जेणेकरून पतंगीचा मांजा तसेच नायलॉन मांजा अडकून दुखापत होऊ नये. खबरदारी म्हणून आपापल्या मोटरसायकलला गोल तारा लावले आहेत. तसेच प्रवीण परदेशी यांनी अल्प दरामध्ये मोटरसायकलसाठी गोल तारा व त्यावर पतंगाचे चित्र रेखाटलं आहे. ना नफा ना तोटा या माध्यमातून कोणालाही दुखापत होऊ नये व मकर संक्रांतीसाठी गालबोट लागू नये यासाठी त्यांनी ही मोहीम हाती घेतली आहे. अनेक नागरिक आपल्या गाडीला तारा बसवत आहेत. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
इतर ठिकाणांपेक्षा पतंगोत्सव हा येवल्यात अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, परंतु हे करत असताना काही गोष्टींचं भान त्या ठिकाणी राहत नाही आणि जो काही मांजा असतो किंवा नायलॉन मांजा काही जण वापरतात आणि गाडीवर घाई गडबडीत गर्दीत आपण चाललेलो असतो, अचानक लक्ष राहत नाही आणि तो मांजा गळ्याला लागून बऱ्याच घटना येवला शहरात घडत असतात दरवर्षी. तरी त्याची सुरक्षा म्हणून या ठिकाणी आम्ही हे बसवून घेतो. माझं नाव संतोष देवराव ढाकणे.
गाव पतंग वेडं गाव आहे आणि पहिले एक परंपरा होती, मांजा साध्या दोऱ्याचा बनवला जायचा, पण सध्या असं एक हे आलं आहे की नायलॉन दोरा वापरला जातोय, जो तुटत नाही सहजासहजी आणि त्याचा इजा मानेला लागतो तो दोरा, त्याचे त्रास होत राहतो. त्याच्यातून बचाव कसा करता यावा त्यासाठी आम्ही असं शक्कल लढवली आणि ह्या तारेचा वापर केला. आणि असं शक्यतो जास्तीत जास्त लोकांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही तार लावून घ्या, जेणेकरून तुमच्या मानेला ती लागू नये, तुम्हाला इजा होऊ नये कुठल्या प्रकारची, त्यासाठी आम्ही तार लावतो. आज कमीत कमी 60 ते 70 लोकांना मी लावलेली आणि संक्रांत होईपर्यंत माझं टार्गेट आहे 1000 तारी लोकांनी लावाव्यात. हा आमचं वैयक्तिक टार्गेट आहे. हे फक्त आम्ही 30 ते 40 रुपयाची तार लोकांना देत असतो, म्हणजे त्यात ना नफा घेणं हा आमचा हेतू नाही, पण जीव वाचावा एखादा. तर मागं आता 4 दिवसापूर्वी एक घटना घडली बघा, ते लहान मुलाला 42 टाके पडले.
हो.
आता त्यांना तो त्याची परिस्थिती आहे नाही आहे माहिती, मग त्याला तकलीफ किती झाली. आणि 4, 15, 20 दिवसापूर्वी एक कोणत्या गावाला एक पोलीस एक्सपायर झाले त्याच्यामागे, म्हणजे निष्पाप जीवाचा जीव जातोय कारण नसताना.
बरोबर.
तसं होऊ नये आपल्या येवल्यात आणि त्या उत्सवाला गालबोट लागू नये, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
हो.
कारण प्रत्येकाला आपण सांगू शकत नाही कोण नायलॉन दोरा नको वापरू, कोणा कोणाला सांगणार. तर हा ऑप्शन आम्हाला चांगला वाटला, आपण आपली सेफ्टी करून घ्यावं.